नमस्कार. साडेअकराच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबई पुण्यासह राज्यातल्या दहा महानगरपालिकांसाठी एकवीस फेब्रुवारीला मतदान, तर पंचवीस जिल्हा परिषदा आणि दोनशे त्र्याऐंशी पंचायत समित्यांसाठी दोन टप्प्यात निवडणूक. महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या या सर्वांची मतमोजणी तेवीस फेब्रुवारीला. संबंधित जिल्ह्यांमध्ये आचारसंहिता लागू. जम्मू काश्मीरमध्ये पुंछ क्षेत्रात घुसखोरीचा प्रयत्न उधळला, दोन दहशतवाद्यांना कंठस्नान. राजमाता जिजाऊ माँसाहेबांच्या जयंतीनिमित्त राज्यभरातून मानवंदना. देशभरात स्वामी विवेकानंद जयंतीच्या निमित्तानं विविध कार्यक्रम. आणि उत्तर भारतात थंडीचा कडाका, राजस्थान हरियाणात काही ठिकाणी शून्याच्या खाली तापमान, दहा मृत्यू, राज्यातही थंडी कायम. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. राज्यातल्या मुंबई पुण्यासह दहा महानगरपालिका आणि पंचवीस जिल्हा परिषदा तसंच दोनशे त्र्याऐंशी पंचायत समित्यांच्या निवडणुकीचा कार्यक्रम राज्याचे निवडणूक आयुक्त ज स सहारिया यांनी काल मुंबईत पत्रकार परिषदेत जाहीर केला. यानुसार महानगरपालिकेच्या निवडणुका दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी एकाच टप्प्यात होणार आहेत. मुंबई, पुणे, नागपूर, ठाणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, अमरावती, सोलापूर, उल्हासनगर आणि अकोला या दहा महानगरपालिकांचा यात समावेश आहे. राज्यातल्या पंचवीस जिल्हा परिषदांची मुदत मार्च ते एकवीस एप्रिल या काळात संपत असून त्यांची निवडणूक दोन टप्प्यात होणार आहे. नागपूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार स्थगिती देण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात पंधरा जिल्हा परिषदा आणि एकशे पासष्ट पंचायत समित्यांसाठी सोळा फेब्रुवारीला मतदान होणार आहे, तर दुसऱ्या टप्प्यात दहा जिल्हा परिषदा आणि एकशे अठरा पंचायत समित्यांसाठी एकवीस फेब्रुवारीला मतदान होणार आहे. पहिल्या टप्प्यात जळगाव, अहमदनगरसह मराठवाड्यातल्या औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, उस्मानाबाद, लातूर या तर विदर्भातल्या बुलडाणा, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर या जिल्हा जिल्हा परिषदा आणि त्या अंतर्गतच्या पंचायत समित्या तसंच गडचिरोली जिल्ह्यातल्या आठ पंचायत समित्यांचा समावेश आहे. दुसऱ्या टप्प्यात कोकणातल्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तर पश्चिम महाराष्ट्रातल्या सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पुणे तसंच सोलापूर, नाशिक इथल्या जिल्हा परिषदा आणि त्या अंतर्गत येणाऱ्या पंचायत समित्यांचा समावेश आहे. अमरावतीसह गडचिरोली जिल्ह्यातल्या चार पंचायत समित्यांचाही समावेश आहे. महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत सत्तावीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी अशी आहे, तर उमेदवारी मागे घेण्याची मुदत सात फेब्रुवारी आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत सत्तावीस जानेवारी ते एक फेब्रुवारी अशी आहे, तर दुसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकांसाठी ही मुदत एक ते सहा फेब्रुवारी अशी आहे. निवडणुकांसाठी अंतिम मतदार यादी एकवीस जानेवारीला प्रसिद्ध होणार आहे.
महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांची मतमोजणी एकाच दिवशी म्हणजेच तेवीस फेब्रुवारीला होणार आहे. निवडणुकीच्या कार्यक्रमाच्या घोषणेबरोबरच आजपासून आदर्श आचारसंहिता लागू झाल्याची माहितीही सहारिया यांनी यावेळी दिली. राज्यातल्या दहा महानगरपालिका आणि सव्वीस जिल्हा परिषदांच्या आगामी निवडणुकांमधल्या जागा वाटपासंदर्भात चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांची काल मुंबईत बैठक झाली. युतीबाबत भाजपा सकारात्मक असून शिवसेनेला निमंत्रण दिलं जाईल अशी माहिती भाजपाचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी बैठकीनंतर दिली. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपाशी युती करण्याबाबत शिवसेना कधीच नकारात्मक नव्हती असं शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल स्पष्ट केलं. मुंबई महानगरपालिकेसाठी शिवसेनेशी युती करण्याबाबत भाजपा सकारात्मक असल्याच्या पार्श्वभूमीवर ते काल मुंबईत वार्ताहरांशी बोलत होते. मुंबई महानगरपालिकेच्या युतीबाबतचा अंतिम निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपण स्वतः घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मात्र इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी युतीचा निर्णय स्थानिक पातळीवर घेतला जाईल असं ठाकरे यावेळी म्हणाले. दरम्यान मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी भाजपा आणि शिवसेनेच्या कारभारावर जोरदार टीका केली आहे. ते काल फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून बोलत होते. हे दोन्ही पक्ष मुंबई महानगरपालिकेतल्या भ्रष्टाचारानं बरबटलेले आहेत असा आरोप राज ठाकरे यांनी केला. राजकीय पक्षांना मिळणाऱ्या देणग्यांवर प्राप्तिकरात सवलत मिळण्याविरुद्ध दाखल जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयानं काल फेटाळली. अशा प्रकारची सवलत मंजूर करण्यात बेकायदेशीर काहीच नसल्याचं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. तसंच वीस हजार रुपयांपेक्षा कमी देणग्यांची विस्तृत माहिती पक्षांनी देणं आवश्यक नसल्याचंही सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये पुंछ क्षेत्रात मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा घेऊन घुसखोरी करणाऱ्या दोन दहशतवाद्यांना लष्करानं कंठस्नान घातलं आहे. त्यामुळे या भागात होणारा घुसखोरीचा प्रयत्न उधळला गेला. संरक्षण दलाचे प्रवक्ते लेफ्टनंट कर्नल मनीष मेहता यांनी ही माहिती दिली. पुंछ क्षेत्रामध्ये बेतारनाला भागात संशयास्पद हालचाली आढळल्यानंतर लष्कराच्या तुकड्यांनी मोठ्या प्रमाणावर शोध मोहीम सुरू केली. यावेळी तिथे लपलेले दहशतवादी आढळल्यावर त्यांना जवानांनी ठार केलं. ठार झालेल्या दहशतवाद्यांकडून मोठ्या प्रमाणावर शस्त्र आणि दारुगोळा ताब्यात घेण्यात आला आहे. शाळेत आठवड्याच्या पहिल्याच दिवशी शाळाबाह्य मुलांच्या उपस्थितीसाठी वर्गात सेल्फी काढण्याच्या निर्णयाला तुर्तास स्थगिती देण्याची घोषणा शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी केली आहे.
पटावर नोंद होऊनही प्रत्यक्षात अनेक विद्यार्थी शाळाबाह्य असतात असं निरीक्षण नोंदवण्यात आलं होतं. यावर तोडगा काढण्याच्या दृष्टीनं शिक्षकांनी दर आठवड्याला सेल्फी काढून तो सरल या प्रणालीवर अपलोड करावा असा निर्णय घेण्यात आला होता. या निर्णयाला राज्यातल्या काही शिक्षक संघटनांनी विरोध दर्शवला होता. तसंच या निर्णयाची अंमलबजावणी होत नसल्याचं समोर आल्यानंतर योग्य अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीनं संबंधितांशी चर्चा केली जाईल अशी माहिती विनोद तावडे यांनी काल मुंबईत पत्रकारांशी बोलताना दिली.
काही संघटनांनी निवेदनं दिली आहेत, विविध शिक्षकांनी दाखवून दिलं की कसं कुठल्या कुठल्या तालुक्यात शाळा चुकीच्या पद्धतीने अंमलबजावणी होते आहे, त्यामुळे सेल्फीचा निर्णय तूर्त मी स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सगळ्या गटशिक्षण अधिकाऱ्यांना एकत्र करून हा निर्णय रुटीन शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीबाबत नसून शाळाबाह्य मुलं जी आम्ही शोधली ती शाळेत आणून दाखल केली आणि मग ते नियमित राहिले यासाठीच हा आहे. ह्या हे सगळं एकत्र करून सगळ्यांना बैठक करून समजावल्यानंतरच याची अंमलबजावणी सुरू होईल.
जेएनपीटी बंदरातून गुजरातच्या दिशेनं जाणाऱ्या मोठ्या मालवाहू आणि कंटेनर वाहनांमुळे ठाणे परिसरात होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पनवेल ते बोईसर दरम्यान रोरो सेवेची चाचणी यशस्वी झाली असल्याची माहिती भाजपाचे राज्यसभा सदस्य विनय सहस्रबुद्धे यांनी दूरदर्शनशी बोलताना दिली. येत्या दोन महिन्यात प्रत्यक्ष सेवा सुरू होईल असंही त्यांनी सांगितलं. तसंच पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगड यांना एकमेकांशी जोडणारी जलवाहतूक सुरू करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत असंही ते म्हणाले.
लागते आणि ठाणे शहर आणि ठाणे बेलापूर पट्टीवर त्याचा वाहतुकीचा अतिरिक्त ताण निर्माण होतो. त्यावेळी आम्हाला असं वाटलं की आपण या पद्धतीने रोरो सेवेचा पर्याय उपलब्ध करून दिला पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्ही नोव्हेंबर महिन्यामध्ये रेल्वे मंत्र्यांना भेटलो, त्यांनी आमचं निवेदन स्वीकारलं आणि आपल्याला माहिती आहे की एक दोन चार दिवसापूर्वी या प्रकारची चाचणी यशस्वीरित्या संपन्न झाली.
वीज निर्मितीसाठी शुद्ध पाण्याऐवजी पुनर्प्रक्रिया केलेल्या सांडपाण्याचा वापर करणारा राज्यातला पहिला प्रकल्प नुकताच नागपूर इथं कार्यान्वित झाला. पाणी बचतीचा मंत्र देणारा वीज निर्मितीचा हा नागपूर पॅटर्न लवकरच राज्यातल्या इतर जिल्ह्यांमध्ये अंमलात आणला जाणार आहे. महानिर्मितीचे प्रकल्प संचालक विकास जयदेव यांनी काल याविषयी अधिक माहिती दिली. पाहुयात त्या मुलाखतीचं पुनःप्रसारण. स्कॉर्पिन श्रेणीतल्या खांदेरी या दुसऱ्या पाणबुडीचं आज मुंबईत माझगाव गोदीमध्ये उद्घाटन करण्यात आलं. संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांच्या उपस्थितीत त्यांच्या पत्नी बीना भामरे यांनी या पाणबुडीचं उद्घाटन केलं. यावेळी नौदल प्रमुख सुनील लांबा उपस्थित होते. ही पाणबुडी एका लाकडी सांगाड्यावरून वेगळी करण्यात आली.
अत्याधुनिक असलेल्या या पाणबुडीमध्ये शत्रूला चकवा देणाऱ्या स्टेल्थ तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे. तसंच शत्रूच्या युद्धनौकांवर भेदक हल्ला करण्याची क्षमता असलेली अचूक मारा करणारी शस्त्र बसवण्यात आली आहेत. त्यामध्ये पाणतीर आणि पाण्याखालून तसंच पृष्ठभागावरून मारा करणाऱ्या जहाजभेदी क्षेपणास्त्रांचा समावेश आहे. फ्रान्सच्या सहकार्यानं स्कॉर्पिन श्रेणीतल्या पाणबुड्यांचं बांधकाम मुंबईतल्या माझगाव गोदीत करण्यात येत आहे. यापूर्वी उद्घाटन करण्यात आलेल्या कलवरी या पाणबुडीच्या समुद्रातल्या चाचण्या सुरू असून ती लवकरच भारतीय नौदलात दाखल केली जाणार आहे. मुंबईचा विकास नागरिक आढावा दोन हजार सतरा दोन हजार बावीस साठी सूचना या विशेष अहवालाचं काल मुंबईत प्रकाशन करण्यात आलं. मुंबई विकास समितीच्या वतीनं हा अहवाल सादर करण्यात आला. मुंबई महानगरपालिकेचे माजी आयुक्त शरद काळे आणि इतर अधिकारी यावेळी उपस्थित होते. नागरिकांना भेडसावणाऱ्या अनेक समस्यांचा आढावा या अहवालात घेण्यात आला आहे. गृहनिर्माण, वाहतूक, पाणीपुरवठा व्यवस्थापन, शहरातली गटारं, रस्ते, घनकचरा व्यवस्थापन अशा अनेक समस्यांवर काय उपाययोजना करता येतील याचा अभ्यासपूर्वक समावेश या अहवालात करण्यात आला आहे. तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं आपण अनेक समस्यांचं निराकरण करून विकास साधू शकतो, असं काळे यांनी यावेळी सांगितलं. केंद्र सरकार रोकडरहित व्यवहारांना चालना देत असल्याच्या पार्श्वभूमीवर पनवेल तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आता खताचं अनुदान ऑनलाईन मिळणार आहे. यासाठी पनवेलच्या पंचायत समिती कृषी विभागामार्फत खत विक्रेत्यांना बारा पॉस मशीन्स देण्यात आल्या आहेत. या मशीन्स ऑपरेट करण्यासाठी खत विक्रेत्यांना लॉग इन I D आणि पासवर्ड दिला असल्यामुळे या मशीन्सचा गैरवापर होणार नाही. यासाठी शेतकऱ्यांना आधार कार्ड आवश्यक असून आधार नंबर सदर ऑनलाईन यंत्रणेशी संलग्न केला आहे. शेतीच्या मातीचे नमुने तपासून आवश्यक खतांची माहिती आणि मागणीनुसार पुरवठा करण्याची व्यवस्था या यंत्रणेमध्ये आहे.
हे जे शेत आहे हे उतार मात्यांचं असल्यामुळे मी या शेताची निवड केली आणि वरंब्या पाडून म्हणजे वखराच्या याच्यामधलं चाळीस आम्ही बोटं म्हणतो त्याला, साधारणतः त्या अंतरावर आम्ही टोपण पद्धतीने ओव्याची लागवड केली. आणि असं वाटलं होतं की भरपूर पावसामध्ये याचं नुकसान होईल, परंतु उतार माथ्याचं शेताची निवड केल्यामुळे प्राथमिकच पहिल्यांदाच तर त्याच्यामध्ये पावसामुळे फार काही नुकसान झाल्यासारखं वाटत नाही. या ओव्याच्या पिकामध्ये आज तरी आमचं समाधान आहे असं वाटते, कारण की खर्च म्हणून फारच कमी अल्पच खर्च आहे.
नवनवीन प्रयोग करणाऱ्या खारपान पट्ट्यातल्या शेतकऱ्यांचा कल आता प्रमुख मसाला पीक असलेल्या ओव्याची शेती करण्याकडे वाढला आहे. अकोला जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनीही मोठ्या प्रमाणात ओवा पेरायला सुरुवात केली आहे. यंदाच्या खरीप हंगामात पेरणी केलेला ओवा काढणीला आला आहे. सहा महिन्यांचं हे पीक असून एकरी पाच ते सहा क्विंटलपर्यंत उतारा मिळतो, तर प्रति क्विंटल सोळा ते अठरा हजार रुपयांपर्यंतचा भाव मिळत असल्यानं शेतकऱ्यांसाठी फायद्याचं ठरत आहे. संसदीय राजभाषा समितीच्या दुसऱ्या उपसमितीनं काल मुंबई दूरदर्शन केंद्र, आकाशवाणी मुंबई, राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ आणि केंद्रीय कापूस तंत्रज्ञान संशोधन कार्यालयांचं राजभाषा संबंधी निरीक्षण केलं. या समितीचे संयोजक खासदार डॉक्टर प्रसन्नकुमार पाटशाणी आणि खासदार डॉक्टर सुनील गायकवाड यांनी संबंधित कार्यालयाचं हिंदी कामकाजाचं परीक्षण केलं. दूरदर्शनच्या वतीनं या बैठकीत अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर, डॉक्टर राकेश कुमारी, प्रभारी हिंदी अधिकारी रवींद्र कुमार मिश्र सहभागी झाले होते. कापूस संशोधन केंद्रात झालेल्या बैठकीत संस्थेचे संचालक डॉक्टर पी जी पाटील आणि इतर अधिकारी सहभागी झाले होते.
जाएंगे तो चाइनीज जाएंगे, एक ही भाषा चाइना भाषा दूसरा राष्ट्र में नहीं है। अब जापान जाएंगे तो एक ही भाषा जापान में है, दूसरा राष्ट्र में जापानी नहीं है। आपका प्रियतम भाषा, श्रेष्ठ भाषा, हिंदुस्तान की हिंदी भाषा विश्व में पाकिस्तान में है, अफगानिस्तान में है, बंगला पड़ोसी बांग्लादेश में है, आपका आपका पड़ोसी नेपाल में है, मॉरिशस में है, फिजी में है, इतना राष्ट्र में हिंदी भाषा है।
हिंदी काम का हमने निरीक्षण किया है. जिस कार्यालय में हिंदी का काम होता नहीं है और अंग्रेजी में काम करते हैं, उनको हमने दिशा निर्देश दिया है. हमारे राष्ट्रपति जी का जो आदेशनामा होता है हिंदी काम के लिए, उस बारे में हमने समझाया है. हमें लगता है कि आज का जो निरीक्षण हुआ है, इस निरीक्षण की बाद जि, जिन चार कार्यालयों का हमने निरीक्षण किया है उसका हिंदी काम का प्रतिशत बढ़ेगा और ये ख क्षेत्र में है, यहाँ नब्बे प्रतिशत हिंदी में काम करना अनिवार्य है.
सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं कोल्हापूर इथं आयोजित केलेल्या राजपत्रित अधिकाऱ्यांच्या कार्यशाळेचं उद्घाटन काल जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायमूर्ती उमेशचंद्र मोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यशाळेत नागरी हक्क संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंचावन्न आणि अनुसूचित जाती जमाती अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद अंतर्गत येणाऱ्या कायद्यांची माहिती देण्यात आली. पीडित व्यक्तींना जलद गतीनं न्याय मिळवून देण्यासाठी आवश्यक उपाययोजनांवर यावेळी चर्चा करण्यात आली.
वाघांवर नजर ठेवण्यासाठी रेडिओ कॉलर लावणं हे सर्वात उपयुक्त माध्यम आहे. इतर माध्यमांपैकी रेडिओ कॉलर विश्वसनीय ठरतं, असं मत काल व्याघ्र संवर्धन वैज्ञानिक डॉक्टर उल्हास कारंथ यांनी पत्रकारांसोबत बोलताना व्यक्त केलं. सध्याच्या स्थितीत वाघांची संख्या वाढत आहे. वाघ हा आठवड्यातून एकदाच शिकार करतो, म्हणजे त्याला पन्नास शिकारींची आवश्यकता असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. जय या वाघाला रेडिओ कॉलर नसल्यामुळे त्याच्याबद्दल माहिती नसल्याचं कारंथ यांनी स्पष्ट केलं. मुंबईकर तेवीस तारखेला पुन्हा एकदा शिवसेनेला कौल देतील आणि भगवा विजयोत्सव साजरा करतील, असा विश्वास शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला. छायाचित्रकार कमल मोरारका यांच्या वन्यजीव छायाचित्रांच्या रोअर या पुस्तकाचं प्रकाशन त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. युती ज्यावेळी होईल त्यावेळी आम्ही जगजाहीर करूच, असंही उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले. राजमाता जिजाबाई यांची आज जयंती आहे. बुलडाण्यामध्ये सिंदखेड राजा इथं त्यांचा जन्म झाला. शिवाजी महाराजांना विविध शस्त्रांबरोबरच राजशास्त्राचं शिक्षण देणाऱ्या जिजाऊंनी पुण्याच्या जहागिरीचा सांभाळही नेटानं केला. त्यांच्या संस्कारांमुळेच महाराजांचं व्यक्तिमत्व घडलं. सिंदखेड राजा इथं आज जिजाऊ जन्मोत्सव साजरा होणार आहे. त्यासाठी सर्व प्रकारची तयारी करण्यात आली आहे. राजमाता जिजाऊ मासाहेब आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मंत्रालयात त्यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी शिक्षणमंत्री विनोद तावडे आणि अप्पर मुख्य सचिव भगवान सहाय यांनीही पुष्प अर्पण करून अभिवादन केलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेलाही यावेळी अभिवादन करण्यात आलं. तसंच मंत्रालयातल्या त्रिमूर्ती प्रांगणात अनिकेत आंधळे आणि सुदर्शन आंधळे यांनी रेखाटलेल्या आकर्षक रांगोळीची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी पाहणी केली. भारतीय संस्कृतीची जगाला ओळख करून देणारे महान योगी स्वामी विवेकानंद यांची आज जयंती आहे. बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी पश्चिम बंगालमध्ये कोलकाता इथं त्यांचा जन्म झाला. नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त असं त्यांचं मूळ नाव होतं. अतिशय चौकस बुद्धीच्या नरेंद्रना विविध विषय आणि शास्त्रांमध्ये रुची होती. त्याचबरोबर व्यायाम आणि खेळ यांचीही त्यांना आवड होती. सुशिक्षित कुटुंबाची पार्श्वभूमी असल्यानं त्यांनीही उच्च शिक्षण घेतलं. जगभरातल्या अनेक विचारवंतांच्या लेखनाचा त्यांनी अभ्यास केला. त्याचबरोबर प्राचीन संस्कृत ग्रंथांचाही त्यांचा गाढा अभ्यास होता. रामकृष्ण परमहंस यांचे ते शिष्य बनले. त्यांचा संदेश जगभरात पोहोचवण्यासाठी ते झटू लागले. पुढे स्वामी विवेकानंद म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. अमेरिकेत शिकागो इथं भरलेल्या सर्वधर्मीय परिषदेमध्ये माझ्या बंधू आणि भगिनीनो या त्यांच्या संबोधनानं उपस्थितांची मनं जिंकली. त्यांच्या व्यक्तिमत्वानं अमेरिकी नागरिक प्रभावित झाले. वादळी व्यक्तिमत्वाचा संन्यासी असं वर्णन अमेरिकेतल्या वृत्तपत्रांनी त्यावेळी केलं. केवळ देशातल्याच नव्हे तर जगभरातल्या युवकांना प्रेरणा देणाऱ्या त्यांच्या कार्यामुळेच त्यांचा जन्मदिवस राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांच्या विचारांचं आचरण सध्याच्या युवा पिढीनं करावं असा संदेश त्यांनी ट्विटरद्वारे दिला आहे.
पुण्यामध्ये स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त एस एम जोशी फाउंडेशनच्या वतीनं काल एका व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी स्वामी विवेकानंद यांच्या विचारांच्या पुस्तकाचं प्रकाशनही करण्यात आलं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या सत्ताविसाव्या फेडरेशन चषक राष्ट्रीय अजिंक्यपद खो खो स्पर्धेला काल उस्मानाबाद इथं प्रारंभ झाला. तुळजाभवानी क्रीडा संकुलावर होत असलेल्या या स्पर्धेचं उद्घाटन टेनिसपटू प्रार्थना ठोंबरे हिच्या हस्ते क्रीडाज्योत प्रज्वलित करून झालं. यावेळी भारतीय खो खो महासंघाचे अध्यक्ष राजीव मेहता, महासचिव सुरेश वर्मा आदी उपस्थित होते. या स्पर्धा पुरुष आणि महिला अशा दोन गटांमध्ये होत असून झारखंड, दिल्ली, कर्नाटक, हरियाणा, ओदिशा, तेलंगणा, केरळ, महाराष्ट्र, विदर्भ आणि कोल्हापूरचे संघ या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. तेरा जानेवारीला अंतिम सामना होणार आहे. इंदूर इथं सुरू असलेल्या रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात आज तिसऱ्या दिवशी गुजरातनं मुंबईवर पहिल्या डावात एकूण शंभर धावांची आघाडी घेतली आहे. कालच्या सहा बाद दोनशे एक्क्याण्णव धावांवरून पुढे खेळणाऱ्या गुजरातच्या शेवटच्या चार फलंदाजांनी केवळ सदोतीस धावांची भर घातल्यानं गुजरातचा पहिला डाव आज तीनशे अठ्ठावीस धावांवर आटोपला. मुंबईच्या शार्दूल ठाकूरनं चौऱ्याऐंशी धावात चार गडी बाद केले. त्याला बलविंदर सिंग संधू ज्युनियर आणि अभिषेक नायर यांनी प्रत्येकी तीन गडी बाद करून चांगली साथ दिली. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा मुंबईच्या बिनबाद सात धावा झाल्या होत्या. हवामान वृत्त. देशाच्या उत्तरेकडील भागात थंडीचा जोर कायम आहे. उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशात हिमवृष्टीची समस्या वाढली आहे. हिमाचल प्रदेशात थंडीमुळे दहा जणांचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. राजधानी दिल्लीत पारा तीन पूर्णांक पाच अंश सेल्सिअसवर पोहोचला आहे. हा दिल्लीतला तापमानाचा नीचांक आहे. राजस्थानच्या माउंट अबूमध्येही कडाक्याची थंडी आहे. राजस्थान आणि हरियाणामध्ये तापमान शून्याच्या खाली गेलं. राज्यात काल सर्वात कमी तापमान नाशिक इथं पाच पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. अहमदनगरमध्ये सात पूर्णांक एक, मालेगावमध्ये सात पूर्णांक चार, औरंगाबादमध्ये सात पूर्णांक सहा, पुण्यात सात पूर्णांक सात, जळगावमध्ये आठ, उस्मानाबादमध्ये आठ पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. मुंबईतही गेले काही दिवस थंडीचा कडाका जाणवत आहे. काल मुंबईत बारा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलं. राज्यात थंडीचा कडाका आणखी दोन दिवस वाढेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबई पुण्यासह राज्यातल्या दहा महानगरपालिकांसाठी एकवीस फेब्रुवारीला मतदान, तर पंचवीस जिल्हा परिषदा आणि दोनशे त्र्याऐंशी पंचायत समित्यांसाठी दोन टप्प्यात निवडणूक. महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या या सर्वांची मतमोजणी तेवीस फेब्रुवारीला. संबंधित जिल्ह्यांमध्ये आचारसंहिता लागू. जम्मू काश्मीरमध्ये पुंछ क्षेत्रात घुसखोरीचा प्रयत्न उधळला, दोन दहशतवाद्यांना कंठस्नान.
राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या जयंतीनिमित्त राज्यभरातून मानवंदना. देशभरात स्वामी विवेकानंद जयंतीच्या निमित्तानं विविध कार्यक्रम. आणि उत्तर भारतात थंडीचा कडाका, राजस्थान हरियाणात काही ठिकाणी शून्याच्या खाली तापमान, दहा मृत्यू, राज्यातही थंडी कायम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.